नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. गेल्या भागामध्ये आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्मलेली मुलं कशी असतात त्याबद्दल माहिती पाहिली. आज आपण या महिन्यातले विविध मुहूर्त कसे आहेत, कोणत्या तारखेला कोणते मुहूर्त आपण आहेत ते पाहणार आहोत. आपण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. या महिन्यामध्ये उपनयनाचे म्हणजे मुंजीचे मुहूर्त आहेत 7, 13 आणि 22 ऑक्टोबर. विवाहाचे मुहूर्त आहेत 7, 9, 10, 11, 12, 13, 16, 17, 18, 21, 26, 28 ऑक्टोबर. वास्तुशांतीचे मुहूर्त या महिन्यामध्ये नाहीत. साखरपुड्याचे मुहूर्त आहेत 7, 9, 11, 12, 13, 16, 17, 18, 21 आणि 26 ऑक्टोबर. भूमिपूजनाचे मुहूर्त या महिन्यामध्ये नाहीत. आता पाहूयात आपण गृहप्रवेशाचे मुहूर्त. 7, 9, 11, 12, 13, 17, 18, 21 आणि 24 हे गृहप्रवेशासाठी मुहूर्त आहेत. तर डोहाळ जेवण करायचं असेल तर 7, 9, 17, 18 आणि 21 हे डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहेत. बारशासाठी मुहूर्त ॲक्च्युली खरं तर बघायचे नसतात, कारण बारसं हे 12व्या दिवशी करायचं असतं. परंतु जर काही कारणाने जमलं नसेल तर या महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये 7, 12, 17, 18, 21, 23 आणि 24 या दिवशी आपण बारसं करू शकता. त्याचबरोबर जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहेत 13 ऑक्टोबर, 17 ऑक्टोबर, 18, 21 आणि 24 ऑक्टोबर. तुम्हाला जर नवीन वाहन खरेदी करायचं असेल आणि जर त्या वाहनाचं पूजन करायचं असेल तर त्यासाठी मुहूर्त आहेत 3 ऑक्टोबर, 7, 11, 13, 16, 21, 23, 24 आणि 28 ऑक्टोबर. खरं तर प्रत्येक देवी देवतांच्या मूर्त्या प्रतिष्ठापनाचे वेगवेगळे मुहूर्त असतात, पण तरीही तुम्हाला तुमच्या घरामध्ये मूर्ती स्थापन करायची असेल किंवा कुठं पूजा अर्चा करून मूर्ती स्थापन करायची असेल तर फक्त देवी आणि विष्णू या मूर्तीसाठी मुहूर्त आहेत 7, 10, 13, 17, 18, 21, 23 आणि 24 या दिवशी आपण मूर्ती प्राणप्रतिष्ठा करू शकता, फक्त आणि देवी आणि विष्णू स्वरूपांसाठी. नवीन व्यवसाय आणि दुकानाचा आरंभ करायचा असेल तर 3, 7, 11, 16, 17, 18, 21, 24, 28 हे मुहूर्त आहेत. त्याचबरोबर 29 ऑक्टोबर 2024ला प्रदोष आहेत आणि दोन्ही वेळेस मंगळ म्हणजे भौम प्रदोष आहे. पीक पेरणीसाठी मुहूर्त आहेत 7, 24, 25, 26, 28 आणि 29 हे शेतीच्या कामाचे मुहूर्त आहेत. विहीर आणि बोरिंग खणायचं असेल तर 11, 13, 16, 22, 28 आणि 29 ऑक्टोबर हे मुहूर्त आहेत.
पीक काढणीसाठी 9, 10, 11, 13, 18, 21, 23, 24 आणि 28 हे मुहूर्त आहे. बागकाम सुरू करायचं असेल तर 6, 10, 13, 18, 21, 23 आणि 28 ऑक्टोबर हे मुहूर्त आहेत. आता या महिन्यातले दिनविशेष आपण पाहूयात. दिनांक 2 ऑक्टोबर 2024ला सर्व पित्री अमावस्या आहे. त्याच दिवशी कंकणाकृती सूर्यग्रहण आहे, जे भारतातून दिसणार नाही, त्यामुळे ग्रहणाचे वेध आपल्याला पाळायचे नाही. दिनांक 3 रोजी घटस्थापना आहे. शारदीय नवरात्राला या दिवशी प्रारंभ होतोय. पूर्ण दिवसभरामध्ये कधीही आपण घटस्थापना करू शकता. दिनांक 12 ऑक्टोबर 2024ला विजयादशमी दसरा आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:22 ते 3:09 पर्यंत आहे. याच दिवशी साईबाबांच्या पुण्यतिथीचा देखील दिवस असतो, तो शिर्डीमध्ये साजरा केला जातो. दिनांक 13 ऑक्टोबर 2024ला पाशांकुश स्मार्त एकादशी आहे. 14 ऑक्टोबरला ती अर्धी आली, ज्याला आपण भागवत एकादशी म्हणतो. दिनांक 16 ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा आहे आणि या दिवसापासून आपल्या घरातला कुबेर जो आहे तो आपल्या घरातल्या पूजेत ठेवायला सुरुवात करायची, जो पैशाच्या कपाटात तुम्ही ठेवला होता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्र जागायची आहे. त्याच दिवशी चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवून ते आपल्याला प्राशन करायचे. या बाबतीत अधिक माहिती 3-4 दिवस मी आधी सांगणारच आहे. 17 तारखेला देखील पौर्णिमा आहे, ती संध्याकाळी 4:56 संपते, परंतु कोजागिरी पौर्णिमेचा जो उत्सव आहे तो 16 ऑक्टोबरच्या रात्री साजरा करायचा आहे. 20 ऑक्टोबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे आणि दिनांक 24 ऑक्टोबरला गुरुपुष्यामृत योग आहे. त्या दिवशी आपल्याला जर पुष्कराज हे रत्न घ्यायचं असेल तर घेऊ शकता. सोनं खरेदी करण्यासाठी देखील हा उत्तम दिवस मानला आहे. दिनांक 28ला रमा एकादशी, अर्थात या दिवशी वसुबारस देखील आहे. दिवाळी या महिन्यातच आहे. त्याचबरोबर 29 ऑक्टोबर 2024 रोजी गुरुद्वादशी आणि धनत्रयोदशी एकाच दिवशी आहे. त्यामुळे धन्वंतरी पूजन आणि यमदीपदान हे याच दिवशी करायचं आहे. दिनांक 31 ऑक्टोबर 2024ला नरक चतुर्दशी असून याच दिवशी जो अभ्यंग स्नानाचा कार्यक्रम असतो तो करायचा आहे. त्याचबरोबर त्या दिवशी दुपारी 3:52 नंतर अमावस्या सुरू होत आहे. बाकी दिवाळीचे दिवस नोव्हेंबर महिन्यात असून लक्ष्मीपूजन पाडवा हा नोव्हेंबरच्या 1 आणि 2 तारखेला येत आहे. त्याबद्दल अधिक माहिती आपण 1, 2, 3 दिवस आधी पाहणार आहोत. याचबरोबर आनंदी वास्तू दिनदर्शिका 2025 लवकरच उपलब्ध होत आहे. तसंच दिवाळीसाठी आपल्या वास्तूमध्ये आणि आपल्यामध्ये सकारात्मक पॉवरफुल एनर्जी निर्माण होण्यासाठी मी काही स्प्रे म्हणजे सिंचन निर्माण केलेले आहेत. पूर्वी जागृती नावाने होते, त्याच्यामध्ये अजून 2 गोष्टी नवीन येणार आहेत, त्याबद्दल आपल्याला लवकरच मी माहिती देणार आहे. तसंच दिवाळीसाठी दिव्य दीप ही आपल्याला उपलब्ध होणार आहे, त्याची माहिती पुढच्या 3-4 दिवसात मी आपल्याला सांगणार आहे. याशिवाय दसरा दिवाळीसाठी आपल्याला बांबू विरहित उदबत्त्या हव्या असतील तर जो तत्काळ नंबर येतोय त्यावर संपर्क साधावा, कारण या उदबत्त्या बांबू विरहित असून अतिशय नॅचरल असतात, त्यामुळे सुकायला वगैरे वेळ जातो, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात या बनवल्या जात नाही, त्यामुळं मागणी खूप आणि पुरवठा हा कमी होतो. त्यामुळे आपण आजच ही मागणी नोंदवा. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला ते जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.